निलंगा तालुक्यात चौदा गावांमध्ये स्मशानभूमीसाठी जागेचा प्रश्न गंभीर. स्वातंत्र्याचा पंच्याहत्तर वर्षानंतरही निलंगा तालुक्यातील चौदा गावांमध्ये स्मशानभूमीसाठी जागेचा प्रश्न कायम आहे. मानेगावजवळचा चिंचोली स सावरी, हनुमंतवाडी हा माळेगाव, जेवरी, बोटकुळ, मन्नतपूर, वळसावंगी, हंचनाळ, बुरुकवाडी, डांगेवाडी, ढोंबळेवाडी आणि हारंगरा शिरसी या गावांमध्ये स्मशानभूमीसाठी जागा नसल्यामुळे नागरिकांना अंत्यविधी करण्यासाठी शेतामध्ये किंवा रस्त्याच्या कडेला अंत्यसंस्कार करावे लागत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी प्रशासनाने बैठका घेतल्या असून जागा खरेदी, दानपत्र मिळवणे किंवा शासकीय जागेचा शोध घेणे यावर चर्चा सुरू आहे. मात्र प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत गावकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. स्मशानभूमीच्या दुरावस्थेचीही समस्या गंभीर. ज्या गावांमध्ये स्मशानभूमी आहे तिथेही परिस्थिती गंभीर आहे. अनेक स्मशानभूमीच्या शेडची दुरुस्ती गरजेची असून काही ठिकाणी संरक्षण भिंती, काही रस्त्यांची सुविधा नाही. त्यामुळे संबंधित ठिकाणी नव्याने निधी मंजूर करून सुधारणा करण्याची मागणी जोर धरत आहे. प्रशासनाने प्रश्ना रिपीट प्रशासनाने या प्रश्नाकडे लक्ष दिल्यास ग्रामस्थांना अंत्यविधीची समस्या सोडवण्यात मोठी मदत होऊ शकते.